मेष रास पंधरा डिसेंबर पौर्णिमेनंतर या सहा घटना घडणार आणि तुम्ही त्यांना थांबवूही शकत नाही. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसची पौर्णिमा मेष राशीसाठी महत्त्वपूर्ण बदल घडवणारी ठरेल. पौर्णिमा चंद्राच्या पूर्ण प्रकाशाचा टप्पा असून भावनिक, मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक पातळीवर परिणाम करते. चंद्राच्या या स्थितीमुळे मेष राशीवरील मंगळ ग्रहाच्या प्रभावाला चालना मिळेल, ज्यामुळे तुमच्या जीवनात काही अपरिहार्य घटनांची सुरुवात होईल. कोणत्या आहेत त्या घटना, त्यांची सविस्तर माहिती आज आपण पाहूयात. एक. नवीन संधींचा उदय. मेष राशीच्या जातकांना नवीन व्यवसाय किंवा वैयक्तिक संधी मिळतील. ही संधी करिअरच्या दिशेने मोठी झेप असेल आणि नवीन कौशल्य आत्मसात करण्याची असेल. उदाहरणार्थ, जर तुम्ही तुमच्या कामात सध्या अडकलेल्या स्थितीत असाल तर अचानक मोठा प्रोजेक्ट, प्रमोशन किंवा नवीन नोकरीची ऑफर येईल. वैयक्तिक पातळीवरील नवनवीन संपर्क निर्माण होतील, ज्यामुळे तुम्हाला एक मोठा निर्णय घ्यावा लागेल. यावर तुम्ही काय करू शकता? नवीन बदलांसाठी तयार राहा. काही वेळा संधी अनपेक्षित स्वरूपात येतात, म्हणून ती ओळखण्याची क्षमता ठेवा. निर्णय घेताना धैर्य दाखवा, पण काही करू नका आणि योग्य तो निर्णय घ्या. नवीन शिक्षण किंवा कौशल्य विकासाचे कार्यक्रम सुरू करण्याचा विचार करा. दोन. नातेसंबंधामध्ये बदल. मेष राशीच्या लोकांसाठी पौर्णिमेच्या काळात नातेसंबंध आव्हानात्मक ठरू शकतात. चंद्राच्या पूर्ण स्थितीचा प्रभाव भावनिक स्थैर्यावर होतो, ज्यामुळे जुने वाद पुन्हा उफाळून येऊ शकतात. काही नात्यांमध्ये संवादाचा अभाव असेल तर काही नाती चांगल्या दिशेने बदलतील. उदाहरणार्थ, पती-पत्नी, कुटुंबात आणि मित्रांशी असलेल्या वादातून कटुता निर्माण होऊ शकते. यावर तुम्ही काय करू शकता? पुरेपूर संवाद साधण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही गैरसमजांना दूर करण्यासाठी खोलावर संवाद ठेवा. संवाद व्यवस्थित असेल तर गैरसमज होणार नाहीत. समोरच्याचं काही चुकलं असेल तर समजून घेऊन क्षमा करण्याचा प्रयत्न करा. चुकीच्या गोष्टींवर राग धरून ठेवण्याऐवजी क्षमा करण्याचा मार्ग निवडा. जर एखादे नाते संपत असेल तर तेच निसर्ग नियम म्हणून त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. तीन. आर्थिक स्थितीत चढ-उतार कशा प्रकारे घडेल? पंधरा डिसेंबरनंतर आर्थिक व्यवहारांमध्ये अनपेक्षित बदल दिसतील. अचानक खर्च वाढतील किंवा जुनी गुंतवणूक नुकसानकारक ठरेल. तुम्हाला कर्ज घेण्याची गरज भासू शकते आणि अचानक एखाद्या खर्चाचे बजेट बिघडू शकते. मात्र याच काळात तुम्हाला नवीन आर्थिक संधी मिळू शकणार आहेत. फक्त ती संधी ओळखण्याचा प्रयत्न करा. जरी अचानक तुमचा बजेट बिघडलं तर या संधीने तुमची आर्थिक स्थिती व्यवस्थित राहणार आहे. तुम्ही काय करू शकता? अनावश्यक खर्च टाळा. फक्त अत्या अत्यावश्यक गोष्टींवर लक्ष केंद्रित करा.
तुम्हाला काही कळत नसेल तर वर्षाचा सल्ला घ्या आणि कोणत्याही आर्थिक व्यवहाराचा अभ्यास करून निर्णय घ्या. तात्पुरते आर्थिक अडचणींवर मात करण्यासाठी आपले सगळे पर्याय आधीच तयार ठेवा, तरच तुम्ही कोणत्या संकटात अडकणार नाही. चार. आरोग्याशी संबंधित बदल कशाप्रकारे घडेल? मेष राशीच्या लोकांसाठी पौर्णिमेनंतर मानसिक आणि शारीरिक आरोग्य विशेष लक्ष देण्याजोगे ठरेल. पौर्णिमेच्या ऊर्जेमुळे थकवा, ताण किंवा भावनिक अस्वस्थता जाणवू शकेल. काहींना सर्दी, ताप किंवा जुना आजार पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. शिवाय मंगळ ग्रहाच्या प्रभावामुळे अपघाताची किंवा दुखापतीची शक्यता वाढेल. तुम्ही यावर काय करू शकता? आरोग्याची नियमित तपासणी करून योग्य काळजी घ्या. आहारात पोषक अन्नाचा समावेश करा. योग, ध्यान किंवा मनशांतीने देणाऱ्या पद्धती अवलंबा. वाहन चालवताना आणि प्रवास करताना योग्य ती काळजी घ्या. पाच. गुंतवणुकीत अनपेक्षित परिणाम कशाप्रकारे घडेल? ग्रहस्थितीमुळे आर्थिक गुंतवणूक अनपेक्षित बदल संभवतात. एखादी जुनी गुंतवणूक अचानक धनलाभ ठरणार आहे, तर दुसरीकडे काही ठिकाणी नुकसान होण्याची शक्यता आहे. रिअल इस्टेट, शेअर बाजार किंवा पारंपरिक गुंतवणुकीमध्ये बदल होऊ शकतो. यावर तुम्ही काय करू शकता? दीर्घकालीन फायद्यांवर लक्ष केंद्रित करा. तज्ज्ञ सल्ल्यांशिवाय सल्ल्याशिवाय मोठी गुंतवणूक टाळा. जुन्या गुंतवणुकीचा आढावा घ्या आणि नवीन योजना विचारपूर्वक आखा. विचारपूर्वक निर्णय घ्याल तर फायद्यात राहाल. सहा. आध्यात्मिक वाढ आणि अंतर्मुख होणे कशाप्रकारे घडेल? पौर्णिमेचा प्रभाव मेष राशीच्या जातकांना अधिक आध्यात्मिक बनवेल. तुम्हाला आत्मपरीक्षण करण्याची इच्छा होईल. तुमच्यातील ऊर्जा तुम्हाला अधिक सकारात्मकतेने विचार करण्यास प्रवृत्त करेल. जुने पाप, चुका किंवा अप्रिय आठवणींचा सामना करण्याची वेळ येईल, ज्यामुळे तुम्ही वैचारिकदृष्ट्या आणि परिपक्व व्हाल. तुम्ही काय करू शकता? ध्यान आणि योगाद्वारे मनशांती मिळवा. आध्यात्मिक ग्रंथ वाचा किंवा साधना करा. स्वतःला माफ करा आणि जुन्या गोष्टींमधून शिकू शिकून पुढे जा. जुन्या आठवणीमध्ये अजिबात रमू नका, त्यातून तुम्हाला काहीच निष्पन्न होणार नाही. त्यामुळे सगळ्या गोष्टी विसरून नवीन सुरुवात करा. महत्त्वाचे उपाय मेष राशीसाठी. एक. मंगळ ग्रहाचे उपाय. मंगळवारी उपवास ठेवा आणि हनुमान चालिसाचे पठण करा. तांबे किंवा लाल वस्त्र या दिवशी दान करा. दोन. पौर्णिमेचा प्रभाव कमी करण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला दूध मिसळलेल्या पाण्याचा अर्घ्य द्या. चांदीच्या भांड्यात पाणी ठेवा आणि घरात शांतता ठेवा. तीन. दैनिक साधना. रोज सकाळी ओम नमः शिवाय किंवा ओम चंद्रमसे नमः या मंत्राचा जप करा. चौथा उपाय, ज्योतिषीय सल्ला. एखाद्या तज्ज्ञ ज्योतिषाचा सल्ला घेऊन कुंडलीत ग्रहदोष कमी करण्यासाठी उपाय करा.
पंधरा डिसेंबरची पौर्णिमा मेष राशीच्या जीवनात नवीन दिशा आणि आव्हाने घेऊन येतील. या घटना टाळता येणार नाहीत, पण त्याचा परिणाम कमी होण्यासाठी योग्य तो निर्णय आणि मानसिक स्थिरता आवश्यक आहे. व्यवस परिस्थितीशी जुळवून घेण्याची क्षमता विकसित केल्यास तुम्हाला या बदलांचा फायदा होईल आणि आयुष्य एका सकारात्मक दिशेने प्रवास करू लागेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.